Hello friends, good morning. आता वाजलेले आहे 10:15 आणि माझे झालेले आहे कामं तर पूर्ण व्हायचे आहे. स्वयंपाक झालेला आहे, आहोला जेवण करायला दिलं आणि मी सकाळी एक पेठा ज्यूस पिली होती आणि आत्ता पिली छानपैकी ताक. आणि घरी बनवते आज दही. आणि छानपैकी दही बनवायसाठी मी दूध गरम केलेलं आहे, त्यामध्ये टाकते आता जे घरी उरलेलं होतं ते दही टाकते. आणि बघा, तर बघा मी दूध छानपैकी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मी ठेवलं होतं या आधीचंच थोडं जे दही होतं ते उरलेलं ठेवलं होतं. तर बघा, या आधी जे मी दही बनवलं त्यामधलंच थोडं ठेवून दिलं आणि आता याचंच छानपैकी याला टाकून देते. त्यामध्ये 2 चम्मच टाकायचं आहे, जास्त नाही पाहिजे. बघा फक्त टाकते आता यामधले 2 चम्मच. खूप मस्त असं दही बनलेलं आहे. यात टाकून द्यायचं हे 2 चम्मच दही. एकदम गाढ आणि एकदम घट्ट दही आहे. 2 चम्मच टाकलं तरी होऊन जातं. ठीक आहे. आणि आता टाकते यावर थोडं मीठ, कारण आंबट दही बनवायसाठी. तर बघू शकता हे थोडंसं मीठ घेतलं आणि यावर छानपैकी असं टाकून द्यायचं. याने काय होतं ना, आंबट बनते जास्ती दही, बाकी दुसरं काही नसतं पण आंबट बनते. चला तर आता त्याला झाकून ठेवते. त्यावर कोणी एक मिरचाही टाकू शकतो किंवा आपण लाल तिखटसुद्धा टाकू शकतो. मी काहीच नाही टाकत, फक्त मीठ टाकते आणि दही ठेवून दिलं आहे बनवायला. हे आपण उद्या बघू. तर बघा ना, उद्या एकदम मस्त असं दही बनवून राहणार, कारण एकदम म्हणजे जसं आपण मार्केटमधून आणतो ते एकदम पातळ दही असतं आणि घरी बनलेलं एकदम छान असं काय म्हणतात त्याला, एकदम असं खवलेदार दही असं बनतं. तर बघ जा आता उद्या कसं बनते. आणि तुम्हीसुद्धा घरी दही बनवत जा. दूध बाहेरून विकत आणायचं आणि घरी दही छानपैकी तयार करायचं. आरामात हे ताक वगैरे बनवायला आपल्याला 2-3 दिवस पुरून जातं. तर चला आता करते माझे बाकीचे काम आहे ते आटपून घेते. बघा घरामध्ये खूप पसारा आहे, कारण मी आत्ताच 9, 8:30लाच आली आज स्टॉल वगैरे बंद करून आणि पटपट घरचे कामं आवरत आहे. आणि आज छानपैकी देवपूजा करायची आहे, देवघरसुद्धा आज मला साफ करायचं आहे. तर चला, आणि आमच्याकडे लाईन गेलेली आहे, फक्त मोबाईलला चार्जिंग राहिली आहे 45% आणि लाईन खूप वेळची गेलेली आहे. तर चला पटपट कामं आटपवतो आणि भेटतो मी तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे 12 वाजत आहे आणि मी करते माझ्यासाठी जेवण. जेवणामध्ये आहे छानपैकी माझ्यासाठी आज आमटी आणि भाकर बनवते. भाकर एकदम सोप्या पद्धतीत कशी बनवायची ते सुद्धा. फ्रेंड्स, आता मी घेते यामध्ये ज्वारीचं पीठ आणि मला बनवायचे आहे फक्त एक भाकर, त्यासाठी मी थोडंसं पीठ घेते आणि याच्यामध्ये टाकायचं असते गरम पाणी. बघू शकता.
आणि याला आता छानपैकी आपल्याला गरम पाण्यानं भिजून घ्यायचं आहे. पाणी एकदम गरम राहावं, थंड पाण्याची जर भाकर केली तर ती तुटते. पोळी वगैरे आपण ठेवतो तो कपडा घेतला तरी चालेल, अगदी नरम कपडा घेतला तरी चालेल. तुम्ही आता हा कपडा इथे असं ठेवून देणार. यावर टाकायचं आहे थोडं पाणी आणि जी आता हाताने बनवलेली भाकरी आहे त्याला आपण ठेवायचं असं मधात आणि छानपैकी बनवायची. जेव्हा आम्ही छोटं होतो तेव्हा आमच्या आईनं आम्हाला शिकवलं होतं की भाकर जर बनवता नाही आली तर या पद्धतीनं भाकर बनवायची. तर बघू शकता अशी भाकर बनवते मी आणि ही मला माझ्या आईनं शिकवलं होतं. तुम्हाला जर बनवताना सांगितलं तशी हातावरची थापून तर तुम्ही सुद्धा अशी भाकर बनवू शकता. आणि नंतर बघा हे इझिली निघून जाते. अशी छानपैकी गोल आणि एकदम पतली भाकर अशी बनवायची. झाली माझी भाकर बनवून. आता त्याला शेकून घेते छानपैकी. तर बघू शकता एक साईडने छानपैकी याला शिजवली, आता ह्या दुसऱ्या साईडने सुद्धा याला शिजवून घेते आणि मस्त करते जेवण. कारण आता वाजले. तर फ्रेंड्स, भाकर आपली बनवून तयार झालेली आहे. एक साईडने मी त्याला शेकली आणि एक साईडने बाकी आहे. सोबत आमटी, अर्ध टमाटर आणि थोडीशी शेंगाची भाजी. बघू शकता छानपैकी भाकर, आणि तेही मी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्याला थोडा वेळ शिजू देते आणि सोबत आहे आमटी, टमाटर भाजी. तर मला तर असं खूप आवडतं, म्हणजे भाकर भरीत सोबत ठेचा वगैरे वगैरे, आणि तुम्हाला सुद्धा आवडत असेल. आणि अशी भाकर जर तुम्हाला बनवता नसेल येत तर कापडाने तुम्ही बनवू शकता. तर चला मी करते जेवण आणि भेटते तुम्हाला थोडाच वेळ. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 1:30 आणि माझे कामं वगैरे झाले. आता करते थोडा वेळ छानपैकी आराम, म्हणजे 1-1.5 तासाची तरी झोप घेते. आणि मस्त झोप झाल्याच्या नंतर तोपर्यंत बघू. पहिले तर झोप घेणं आवश्यक आहे, कारण 4 वाजता उठल्यानंतर झोपलं नाही तर माझं डोकं दुखणं चालू होऊन जाईल. त्याआधी मी झोपून जाते. हां, जेवण वगैरे छान झालं, आमटी आणि भाकर तुम्ही सुद्धा करा. चला भेटते तुम्हाला झोपेतून उठल्यावर नंतर मग बघू.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 5 आणि छानपैकी आज स्नॅक्समध्ये म्हणजे 4 वाजता, आता 4:30ला उठले मी झोपेतून आणि थोडा बनवला होता, कच्ची भेल बनवलेली होती आणि छानपैकी थोडी भेल खाल्ली आणि आता पित आहे छानपैकी काळी चाय, जी काळी चाय आहे आणि ते पण अर्धा कप आहे, फक्त अर्धा कप आहे काळी चाय. त्यामध्ये आहे थोडं अद्रक, ज्याने डोकं वगैरे छानपैकी फ्रेश होऊन जाते. म्हणजे कसं आहे, झोपेतून उठल्यावर थोडी तरी चाय, मी सकाळी चाय नाही पीत आणि नंतर 10 वाजता होना मांडून तेव्हाही सुद्धा नाही, फक्त फक्त 5 वाजता एक चाय पिते, तेही अर्धा कप. मस्त. चला, आता चाय घेते आणि लागते आपला एक्सरसाइज करायला. अर्धा पाऊण तास एक्सरसाइज करते, कारण 4-5 दिवस गॅप झाली त्यामुळे. चला, पटकन चाय घेते आणि एक्सरसाइज करते. आणि बघा, मी झोपेतून उठले आणि माझा चेहरा तेवढा छान दिसत आहे, कारण झोपसुद्धा झालेली आहे. सोबतच मी आपण जो क्रीम यूज करतो तोही सुद्धा डेली त्याची मसाज चालू आहे. तर चला, झटपट चाय आणि नंतर एक्सरसाइज. वाव, मस्त जमलं. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 8 आणि माझं झालं आहे सध्या असं जेवण. जेवणमध्ये होतं आज मी जेवण तर म्हणजे लौकीच खाल्ली. लौकी छानपैकी बॉईल केली, त्यावर टाकला आहे सेंदा नमक आणि खाऊन घेतलं. आणि आता करते आहोंसाठी भाकरी. मगनची भाजी आहे, आमटी आहे आणि भाकर बनवते. दोन ते तीन भाकर बनवते, त्यांचं होऊन जाते. आणि छानपैकी बाकीचे काम आहे ते सुद्धा आटपवून घेते. तर चला, पटापट करते काम आणि भेटते तुम्हाला. आता जायचं आहे मला लाईव्ह. लाईव्ह जाते, अर्धा तास लाईव्ह जाते आणि छानपैकी मग भेटते मी तुम्हाला. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 9 आणि माझे झालेले आहे कामं पण, किचन वगैरे आवरायची आहे अजून पण आणि ब्लॉग पण एडिट करायचा आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा उद्या भेटते तुम्हाला नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. तर तोपर्यंत ओके, टाटा, बाय. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.